नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील महिरावणी येथील दाते लॉन्सचे संचालक अशोक बंडू दाते यांना पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत वीस लाख रुपये सेंट्रल बँकेच्या सौजन्याने मंजूर निधीच्या मदतीने महिरावणी या ठिकाणी ई व्ही चार्जिंग स्टेशनची उभारणी केली असून या ई व्ही चार्जिंग स्टेशनचा भव्य उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते फीत कापत करण्यात आला. गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली.
माझे नाव दत्ता महाले. अं, हे जे दाते पंपिंग स्टेशन जे आहे ते आमचे दाजीच आहे. त्यांनी हे ई व्ही चार्जिंग स्टेशन टाकलेलं आहे. तर हे जे ई व्ही चार्जिंग स्टेशन आहे, आता जे फ्युचर आहे ते सगळं इलेक्ट्रिक गाड्यांचं फ्युचर आहे. त्याच्यामुळे भरपूर लोक आता इलेक्ट्रिकल व्हेकल, इलेक्ट्रिकलच्या स्कूटर वापरतात, कार वापरतात. तर त्यांना हे त्र्यंबक रोडवरती चार्जिंगसाठी अ- अत्यंत उपयोगाचं ठरणार आहे. याच्यात अ, हे ही जे त्यांचं जे चार्जिंग स्टेशन आहे, हे एकदम अगदी कमी वेळेमध्ये आपली बाईक अथवा कार एकदम कमी वेळेमध्ये चार्जिंग करून मिळणार आहे. आणि आता ह्या चार्जिंग स्टेशनमुळे काय होणार आहे, या इलेक्ट्रिकल व्हेकलमुळे काय होणार आहे की आपलं प्रदूषण फार कमी प्र- कमी प्रमाणात होणार आहे. त्यामुळे माझा सगळ्यांना आग्रह असेल की आपण सर्वांनी इलेक्ट्रिकल स्कूटर्स, इलेक्ट्रिकल बाईक वापरायला हव्यात, इलेक्ट्रिकल कार कार्स वापर वापरायला हव्यात, जेणेकरून आपल्या पृथ्वीवरचा जे प्रदूषण आहे ते थोडे कमी कमी होईल आणि त्याला हे दाते कुटुंबियांचं सहकार्य लागेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
दाते लॉन्सचे संचालक श्री अशोकराव दाते आणि श्री अ, ज्ञानेश्वर भाऊ दाते यांनी एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ई व्ही पॉईंटचं चार्जिंग स्टेशन उभारणी केलेली आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीने ज्या पद्धतीने वायू प्रदूषण होत असतं आणि त्या वायू प्रदूषणाला चांगल्या पद्धतीने आळा घालण्यासाठी या ठिकाणी ई व्ही पॉईंटचं चार्जिंग स्टेशन उभं केलेलं आहे. तर दाते कुटुंबियांना मी याबद्दल शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी Ultra Green Power Nexus Company Nashik area sales manager Nazim Shaikh आपल्या इथं सर्वांचं स्वागत करतो आणि महिरावणी दाते लॉन्स येथे इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशनचं जे उद्घाटन झालेले आहे, भविष्यातील नवीन येणाऱ्या वाटचालीसाठी आणि घडामोडीसाठी मी दाते लॉन्सचे मालक श्री ज्ञानेश्वर दाते आणि अशोक दाते यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you.
नमस्कार, मी मुख्तार राजे, Regional Manager, Nexus Charging Station, म्हणजे अल्ट्रा ग्रीन पॉवर ह्या कंपनीकडनं अ, आज इथे एक चार्जिंग स्टेशन दाते लॉन्समध्ये लागलेलं आहे, बरोबर. तर हे चार्जिंग स्टेशन लावण्यासाठी लावण्यासाठी बरेच प्रयत्न झाले इथे. त्याच्यानंतर ह्या या योजनेबद्दल थोडीशी मी माहिती देतो. शासनाने P M E P E G P कडनं आपल्याला ह्या चार्जिंग स्टेशनसाठी चार्जिंग स्टेशनसाठी या अ, दिलेल्या आहेत. ते योजनेअंतर्गत आपण हे केलेलं आहे, ज्याला जेंट्सला म्हणजे अ, माणसाला पंचवीस टक्के त्याच्यात सबसिडी मिळते, लेडीज असेल तर तीस टक्के सबसिडी मिळते P M E G P लोनमध्ये, बरोबर. दुसरी गोष्ट काय आहे की याची गरज काय, म्हणजे P M E G P कडनं लोन देऊन आणि त्याच्यामध्ये सबसिडी देण्याची गरज गव्हर्नमेंटला याच्यासाठी आहे की गव्हर्नमेंटला आज जे आपल्या देशाला सगळ्यात जास्त पैसा जो आहे पेट्रोल डिझेलवर खर्च करायला लागतो, म्हणजे आयात करायला लागते बाहेर परदेशातलं, बरोबर. तर त्या तो पैसा जो आहे तो फॉरेन एक्सचेंजमध्ये म्हणजे डॉलर्समध्ये द्यावा लागतो आणि तो वाचावा म्हणून गव्हर्नमेंटनी आता काय केलं, इलेक्ट्रिक व्हेकलवरती जास्त जोर दिलेला आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर दाते. ई व्ही चार्जिंग स्टेशनचा माझा विचार यामुळे आला की आता प्रदूषणावरती मोठी प्रदूषण होत आहे, पुढे काळानुसार प्रदूषणाचा विचार होणार आहे आणि लोकांना जीवन प्रदूषणाचं मुक्त होण्यासाठी, प्रदूषण मुक्त होण्यासाठी काळाची गरज आहे की पुढच्या पिढीला चांगली शुद्ध हवा मिळावी. प्रदूषणामुळे, गाड्यांच्या डिझेलमुळे, पेट्रोलमुळे खूप मोठी हानी होते. मग या इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिक पॉईंटमुळे, चार्जिंग स्टेशनमुळे बऱ्याच प्रमाणात प्रदूषण कमी होईल अशी आमची अ, अ, मानस आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यात काम करतो आहे. आणि अ, पुढे भविष्यात सर्व इलेक्ट्रिकल गाड्या येतील आणि त्यानुसार आपल्याला प्रदूषणावर आळा बसेल, याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न आहे, आमचा सुरुवात आहे आणि याला भविष्यात चांगला स्कोप राहील आणि लोकांना इथे सुविधा होईल जे इलेक्ट्रिक गाड्या वापरतात त्यांना. दाते लॉन्सतर्फे दाते लॉन ई व्ही चार्जिंग स्टेशन या नावाने आम्ही इथे ओपन केलेलं आहे आणि केंद्र शासनाकडनं आम्हाला याच्यात अ, सवलत मिळालेली आहे. केंद्र शासना पुरस्कृत हे प्लॅन असल्यामुळे आम्हाला त्याच्यात सबसिडी अवेलेबल झालेली, त्यामुळे आम्ही रोडवरती आमचं क्षेत्र असल्यामुळे आम्ही इथे ई व्ही चार्जिंग स्टेशन उभारलेलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.